नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये खरं तर बदलापूर येथील घटनेमुळं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एक संतापाची लाट आलेली होती आणि या संतापाच्या लाटेनंतर संपूर्ण जनसमुदाय जो बदलापूरमध्ये जमला होता त्यांची एकच मागणी होती, आरोपीला तात्काळ फाशी द्या. खरं तर बदलापूर येथील शाळेतील 3.5 वर्षांच्या चिमुरडींवरती लैंगिक अत्याचार झाला आणि या अत्याचाराच्या आरोपाखाली अक्षय शिंदे नामक व्यक्तीस अटक करण्यात आली. खरं तर याच्या अटकेनंतर त्या शाळेतील संस्थाचालक आणि इतर लोकांवरतीही कारवाई होणं गरजेची होती, परंतु ती झाली नाही. पण जेव्हा बदलापूर येथे हा सगळा समुदाय एकत्र आला तेव्हा त्यांनी एकच मागणी केली की याला फाशी द्या. विरोधी पक्षांकडूनही मागणी झाली की याला फाशी द्या, परंतु समाज हा तात्काळ फाशी द्या मागे लागला. दिवसभर प्रकरण तापलेलं राहिलं, रेल्वे लोकांनी अडवल्या, नंतर पोलीस बळाचा वापर करून आंदोलकांना तिथून काढण्यात आलं आणि लवकरात लवकर हे प्रकरण आम्ही निकाली काढू असं सांगण्यात आलं. परंतु हे प्रकरण इतक्या लवकर निकाली निघेल असं कुणालाही वाटलं नसावं. आणि त्याच अक्षय शिंदेचा 23 सप्टेंबर संध्याकाळी 6 वाजेच्या आसपास एन्काउंटर झालाय. नेमकं या प्रकरणातून काय मेसेज समाजामध्ये जाणार आहे त्याबद्दल आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करायची आहे. हा एन्काउंटर आहे की राजकीय हत्या आहे तेही आपल्याला यामध्ये चर्चा करायची आहे. तर सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, उत्तर प्रदेशमधील योगी पॅटर्न आपण ऐकलाच असेल. गुन्हेगारांना रस्त्यावरती पळवून पळवून ठोकणे याला म्हणतात योगी पॅटर्न. आणि बऱ्याचदा जेव्हा समाजामध्ये एखाद्या गुन्ह्याबद्दल, एखाद्या प्रकरणाबद्दल चीड असते, संताप असते, तेव्हा आपल्या समाजामध्येही असं बऱ्याचदा आपण ऐकतो की याला ठोकायला पाहिजे, याला उडवायला पाहिजे, त्याचा एन्काउंटर व्हायला पाहिजे, याला फाशी द्यायला पाहिजे. असे वक्तव्य आपण सर्रास लोकांमध्येही ऐकत असतो आणि वेगवेगळ्या नेत्यांमध्येही ऐकत असतो. खरं तर बदलापूर येथे जेव्हा 3.5 वर्षांच्या चिमुरडींवरती झालेल्या अत्याचाराची घटना घडली, त्याच्यानंतर पोलिसांनी जेव्हा या गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न केला, लवकर गुन्हा दाखल करून घेतला नाही आणि त्यातून एक संताप निर्माण झाला. आणि त्यानंतर मात्र समाज, लोक बदलापूरकर रस्त्यावरती उतरले आणि मग मात्र सगळे तपासाची चक्र फिरली, तात्काळ अटक करण्यात आली, काही गायब झाले, काही पळाले आणि नंतर याच्यावरती आरोपपत्र दाखल झालं. अक्षय शिंदेवरती आरोपपत्र दाखल झाल्यानंतर त्याच्या बायकोनी त्याच्यावरती एक केस दाखल केली. मग तळोजा कारागृहामध्ये हा अक्षय शिंदे होता, तिथून त्याला शिफ्ट करत असताना पोलीस व्हॅनमध्ये झटापट झाली आणि या झटापटीमध्ये अक्षय शिंदे मारला गेला. खरं तर मित्रांनो, अक्षय शिंदे मारलाय की मारल्या गेलाय? अक्षय शिंदेनी खरंच रिव्हॉल्वर हिसकावला असेल का? अक्षय शिंदेनी खरंच हल्ला केला असेल का? किंवा अक्षय शिंदेचा खरंच एन्काउंटर झालाय का? या सगळ्या गोष्टी आता चर्चेच्या ठरतीलच, परंतु यात सगळ्यात मोठी चर्चा ठरते ती एकनाथ शिंदेची. एकनाथ शिंदे त्यांच्या धडाकेबाज कामासाठी ओळखल्या जातात. एकनाथ शिंदे एकदा डोक्यात बसलं की मी करेक्ट कार्यक्रम करतो असंही म्हणतात. त्याच एकनाथ शिंदेंनी आता या प्रकरणातून काही वेगळा मेसेज महाराष्ट्रामध्ये दिलेला आहे का अशी चर्चा सुरू झाली आहे. खरं तर अशा गुन्हेगारांना ठोकलंच पाहिजे असं आपण समाजामध्ये ऐकत असतो, परंतु ते ठोकण्याची हिंमत आपल्याला लोकांमध्ये इझिली दिसून येत नाही किंवा आपल्याकडे कायद्याचं राज्य असल्यामुळे आणि कायदा आपल्याकडे व्यक्तीपेक्षा समाजापेक्षा मोठा असल्यामुळे आपल्याकडे कायदा हा पाळावाच लागतो. आणि असं असूनही त्याची पळवाट शोधत जर अक्षय शिंदेला ठोकला असेल तर हा शिंदे पॅटर्न महाराष्ट्रामध्ये आता चुकीला माफी नाही या कॅटेगरीमध्ये जाऊन बसणार का अशी चर्चा महाराष्ट्रात आहे. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.